तेथ ऋषीचे आश्रम असती, तेथ साधू असती, तरी तेथ भजा, ऐसे पत्र वाखाणले. प्रधानाने सांगितलं, भावाने सांगितलं, जा तुम्ही आता माहूरला जा, त्या ठिकाणी साधू आहे, त्या ठिकाणी दत्तात्रय प्रभू आहे. तिथे गेल्यानंतर त्या साधूंचं भजन पूजन करा, त्यांना नमस्कार केला, नमस्कार करा आणि विचारा इथे कोण दत्तात्रय प्रभू आहेत, त्यांची चौकशी करा. जेव्हा तुम्ही दत्तात्रय प्रभूंचं दर्शन घेसाल की नाही, तेव्हा तुम्हाला तुमचा जो मन उद्विग्न झालेलं आहे, जे अशांत झालेलं मन आहे, तेव्हाच तुमचं ते मन शांत होतं. आपण शांत होण्यासाठी कुठे जातो बरं? मंदिरात जातो, स्मरण करतो. आपण नाही का म्हणत, लई उबगलो प्रपंचामध्ये, चला जरा जाऊन येऊ कुठे स्थानाला, जाऊ आंबाळीजवळ जरा स्मरण करू, तेवढं जरा कटकटीपासून दूर राहू. घरी काय फक्त कटकट आणि भानगड, कटकट आणि भानगडी, काही आहे का? आता तुम्ही 7 दिवस इथे राहिला, काही घरचं टेन्शन आहे का? भांडं घासायचं, सासूची बडबड, नवऱ्याचं काही झंझट. काय करता इथं 7 दिवस रोटामध्ये? मस्त गाठी, लगेच तिकडे चहा, परत सेवा.